तुम्हाला पी एम किसानचा हप्ता जर मिळत नसतील तर त्याची कारणे काय आहेत आणि त्यावरती उपाय काय आहेत यावरतीचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर प्रामुख्यानं पी एम किसान योजनेचे हप्ते न येण्याचे पाच कारणे आहेत. मी रात्री बसून पाच कारणे शोधली व त्यावरती जे उपाय आहेत ते देखील शोधलेले आहेत. त्या माध्यमातून तुमचं जे ज्यांना पी एम किसानचा हप्ता मिळत नाही तुम्ही ते करून तुमचा पी एम किसानचे येणारे हप्ते तर तुम्ही मिळवू शकता. तर पहिली आणि मूळ जे पहिलं कारण आहे ते म्हणजे E Y E K Y C पूर्ण नसणे. आता काही लोक म्हणत असतील की ई के वाय सी माझी पूर्ण आहे तरी देखील पी एम किसान योजनेचा हप्ता मला मिळत नाही. परंतु सध्याच्या काळामध्ये आता नवीन अपडेट आलेला आहे. शासनानं असं ग्राह्य धरलं धरलेलं आहे की तुमची पी एम किसानची ई के वाय सी जर ओ टी पीच्या माध्यमातून झालेली असेल तर ती आता ग्राह्य धरली जाणार नाही. का तर एक लाभार्थी समजा पी एम किसान योजनेचा लाभार्थी आहे आणि तो मयत झालेला आहे, परंतु त्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे, तर तो त्यांचे जे कुटुंबातील सदस्य आहेत, मुलगा असू द्या, पत्नी असू द्या, ते काय करतील, आधारला नंबर लिंक असल्यामुळे त्यांच्या मयतच्या नंतर देखील, त्यांच्या मृत्यूच्या नंतर देखील ई के वाय सी करून घेतील आणि त्याचा लाभ उचलतील. त्यामुळे आधार ओ टी पी आधार ओ टी पीच्या माध्यमातून ई के वाय सी केलेल्या लोकांना देखील पी एम किसानचे हप्ते बंद झालेले आहेत. त्यामुळे पहिलं चेक करा की आपण मोबाईलच्या ओ टी पीच्या माध्यमातून ई के वाय सी केलेली आहे का. दुसरी म्हणजे माहिती म्हणजे अधुरी किंवा चुकीची माहिती. भरपूर शेतकऱ्यांचं मी पी एम किसानचं काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मला असं आढळलेलं आहे की त्यांच्यामध्ये काय त्रुटी आहेत ते दुरुस्त करायचे असतील तर त्यांचा जे मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबरच त्यांच्या स्वतःचा नाही किंवा चुकीचा मोबाईल नंबर आहे. त्यामुळे त्यांची जी माहिती आहे ती अपडेट करण्यामध्ये फार अडचण येत आहे. दुसरी अडचण जी होती ती चुकीची माहिती, अधुरी माहिती. आता तिसरं जे आहे ते सध्याचं आहे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणून एक पर्याय आलेला आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन कृषी ऑफिसमध्ये तुमची जी काही कागदपत्र पी एम किसान योजनेचे असतील ते तिथं त्यांना द्यायचं आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन केल्यावर सुद्धा देखील तुम्हाला पी एम किसान योजनेचे हप्ते पडायला पडत नाहीत. त्यामुळे फिजिकल व्हेरिफिकेशन देखील करून घ्या.
त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक सांगितलं होतं की टेलिफोन किंवा संपर्क क्रमांक चुकलेला असू शकतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, आपल्याला कोणतीच माहिती त्यांची बदल करता येत नाही, त्याच्यामुळे मोबाईल नंबर देखील चुकीचा असू शकतो. तांत्रिक कारणे किंवा प्रक्रियात्मक विलंब, कधी कधी कसं असू शकतं की टेक्निकल प्रॉब्लेम देखील असू शकतात, त्याच्यामुळे देखील पी एम किसानचे हप्ते हे जमा होत नाहीत. त्यामुळे आपल्याला कृषी ऑफिसला जावं लागणार आहे. तुमचे जितके काही कागदपत्र आहेत, फेर, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सात बारा आठ इतके जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला घेऊन कृषी ऑफिसला जावं लागणार आहे. आता तुम्हाला पुढं काय करावं लागेल, तर सुरुवातीला तुम्हाला के वाय सी करून घ्यायची आहे. तुम्ही पी एम किसानच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमची के वाय सी आहे का नाही ते चेक करता येतं. तुम्ही ति-, तिथे जाऊन चेक करू शकता. जर पी एम किसान के वाय सीची जर असेल तर तुम्हाला तिथं होय दाखवेल, नसेल तर तुमची नाही म्हणून दाखवेल. जर तुमची पी एम किसानची के वाय सी नसेल तर तुम्ही सी एस सी सेंटरमध्ये जावा आणि बायोमॅट्रिकच्या किंवा फेस ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून तुम्ही ई के वाय सी कंप्लीट करून घ्या. तुमचे जितके काही मागचे पेंडिंग असलेले पी एम किसानचे हप्ते असतील ते सर्व हप्ते तुमच्या डी बी टी लिंक असलेल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. सर्व माहिती बरोबर असूनही पेमेंट नाही मिळाल्यास पी एम किसानच्या पोर्टलवर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला टोल फ्री क्रमांक इथे दिसेल अठरा डबल झिरो एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न. याच्यावरती जाऊन तुम्ही पी एम किसानची हेल्पलाईन आहे तिथे जाऊन तुमची जी काहीही अडचण असेल तर ती त्यांना सांगायची आहे. जर तुमचं मार्गदर्शन झालं तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही जवळच्या कृषी ऑफिसमध्ये देखील जाऊन तुमच्या पी एम किसान योजनेचे जे काही, अ, त्रुटी असतील ती दूर करू शकता. मित्रांनो, या व्यतिरिक्त पी एम किसानबद्दल काही अपडेट आली तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून जरूर कळवेन. तुम्हाला अजून काही अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करवा, करा, मी तुम्हाला त्याबद्दलची माहिती देणार आहे. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.